मागील 30 वर्षापासून एक भिकारी रस्त्याच्या बाजूला बसत होता आणि एक दिवस एक वाटसरू त्या रस्त्यानं जात असताना त्या वाटसरूला पाहून भिकारी म्हणाला, याचना करू लागला की कृपा करून 1 रुपया द्या, परमेश्वर आपल्याला लाख रुपये दे. त्या वाटसरूने आपल्या डोक्यावरची कॅप अशी उलटी करून दोन्ही हात बाजूला करून म्हणाला, माझ्याजवळ तुला द्यायला काहीच नाही आहे. सोबतच त्या भिकाऱ्याकडे पाहत तो वाटसरू म्हणाला की तू जमिनीत अर्धवट गाडलेल्या त्या लोखंडाच्या पेटीवर बसलेला आहे, त्यामध्ये काय आहे? ते भिकाऱ्याने उत्तर दिलं, काहीच नाही. ही फक्त जुनी जंगलेली पेटी आहे. मला जेव्हापासून समजायला लागलं तेव्हापासून मी या जंगलेल्या पेटीला पाहत आहे, त्यावर बसत आहे. वाटसरू म्हणाला, मग आत कधी उघडून पाहिलं नाही? तर तो भिकारी म्हणाला, आधीपासूनच या पेटीला हे मोठं जंगलेलं लॉक पण लावलेलं आहे, माझे वडील सुद्धा यावरच बसायचे. त्यानंतर त्या वाटसरूच्या आग्रहाखातर आतापर्यंतची मान्यता बाजूला ठेवून त्या भिकाऱ्याने उत्सुकतेपोटी ती पेटी उघडली आणि बघतो तर काय, ती सोन्यानं भरलेली. मित्रांनो, ह्या बोधकथेप्रमाणेच मी सुद्धा तुमच्या लाईफमध्ये आलेला एक वाटसरू आहे, ज्याच्याजवळ तुम्हाला देण्यासारखं काहीच नाही आहे. मी तुम्हाला फक्त पेटीच्या आतमध्ये बघायला सांगत आहे, परंतु बोधकथेमध्ये सांगितल्याप्रमाणे तुमच्या आजूबाजूला असलेल्या एखाद्या ऑर्डिनरी पेटीमध्ये बघायला सांगत नाही आहे, तर त्याही पेक्षा तुमच्या अधिक जवळ असलेली पेटी ती म्हणजे तुमच्या स्वतःमध्ये बघायला सांगत आहे. परंतु मी बोधकथेतल्यासारखा भिकारी नाही आहे असं तुम्ही मनातल्या मनात मला सांगत असाल, बरोबर? मित्रांनो, तुमची खरी संपत्ती म्हणजे तुमचा आनंद, समाधान आणि खोलवर अंतर्मनातून जाणवणारी शाश्वत मनशांती. आणि ती जर तुमच्याजवळ नसेल तर मी म्हणेन तुम्ही भिकारीच आहात. मग जरी तुमच्याजवळ खूप सारी भौतिक संपत्ती, नोकर चाकर आणि ऐशो आरामाच्या गोष्टी असतील तरी सुद्धा बघा तुमच्या जीवनात कदाचित तुम्हाला दिसेल की तुम्ही तर आनंदाच्या छोट्या छोट्या तुकड्यासाठी जीवनातील अपरिपूर्णतेच्या अभावात समाधान शोधत स्वतःला सुरक्षित स्थळी ठेवण्यासाठी, प्रेमासाठी का इतरांनी मानावं यासाठी इतरांकडे हात पसरवत असाल. परंतु खरं तर तुमच्या आतमध्ये असलेल्या खजिन्यामध्ये ह्या वरवर दिसणाऱ्या गोष्टीपेक्षा कितीतरी जास्त गोष्टी आहेत. हे बाहेरचं संपूर्ण जग जरी तुम्हाला देऊ केलं तरी तुमच्या आतमध्ये असलेल्या खऱ्या असीमित खजान्याची बरोबरी करू शकणार नाही.
एनलायटनमेंट म्हणजे आत्मज्ञानी होणं हे असामान्य व्यक्तीचं, देवाचं किंवा सुपर ह्युमनचं काम आहे अशी कल्पना करून त्यासारखं आपल्याला शक्य नाही असा आपण आपला समज करून घेतो. परंतु बुद्धाच्या डेफिनेशननुसार आत्मज्ञानी होणं म्हणजे दुःखाचा अंत होणं, the end of suffering, specifically the psychological suffering. आणि मग ह्यासाठी सुपर ह्युमन, असामान्य व्यक्ती किंवा आपण दैवी व्यक्तीच असायला पाहिजे हे कुठे आवश्यक आहे? तरी पण मग हे जाणून न घेता आपल्याला लगेच दुसराही प्रश्न पडतो की या दुःखाचा अंत झाला तर मग पुढे काय? After the end of suffering, what next? तर त्यावर बुद्ध मौन होतात. आणि या मौनाचा अर्थ हा आहे की यापुढे तुमच्या आतमध्ये तुम्हाला स्वतःला एकट्यालाच जायचं आहे. आत्मज्ञानी लोकांचं जीवन पाहून किंवा तसं जगण्याची कॉपी करून तुम्हाला तुमच्या आतमध्ये असलेला हा अनमोल खजिना मिळणार नाहीये. तर त्यांनी सांगितलेल्या मार्गाने तुम्हाला तुमच्या आतमध्ये जाऊन हा खजिना शोधायचा आहे. हे काम इतर कोणी तुमच्यासाठी करू शकत नाही. त्याबाबत बाहेरून कोच केला जाऊ शकतं, परंतु खेळावं तुम्हाला लागेल. ही डिस्कवरी तुम्हालाच करावी लागेल. तुमच्यासाठी हे फक्त तुम्हीच करू शकता. Great people live their great life, but you have your life to live, not their life. गुरुपौर्णिमेच्या आपणाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.